प्रभू श्रीरामाने हनुमानजींना मृत्युदंड का दिला ? श्रीरामाचे परमभक्त महावीर हनुमान हे आजही या पृथ्वीतलावर चिरंजीव अजरामर म्हणून वास्तव्य करतात. असे मानले जाते की श्रीरामाचे भक्त म्हणून हनुमानजींना सर्वश्रेष्ठ म्हणून ओळखले जाते. ते आजही कलियुगातील सर्व दुःखी कष्टी लोकांचे संकटहरण करतात. हनुमानजीमध्ये अलौकिक अशा दैवी शक्ती आहेत ज्या इतर देवतांकडे नाही. हनुमानजींना भगवान शंकराचाही अवतार म्हणून ओळखले जाते. श्री प्रभू रामचंद्रांचे परमभक्त हनुमानजी हे बल आणि बुद्धीचे दाता आहेत. ते नेहमी रामनामाचा जप करत रामसेवा करण्यात आनंदित होतात. म्हणूनच हनुमानजी श्रीरामाच्या सुखदुःखात नेहमी सोबत राहिले आणि त्यांची प्रेमाने आणि भक्तीने सेवा केली. पण एक वेळ अशीही आली जेव्हा श्रीरामांना आपल्या परमभक्त बंधू सखा हनुमानजींना मृत्युदंडाची शिक्षा द्यावी लागली. जी कथा अशी आहे. पौराणिक कथेनुसार श्रीरामाने रावणाचा वध केल्यानंतर लंका जिंकून जानकी मातेला घेऊन अयोध्येला आले. त्यांच्या लंका विजयाने अयोध्येत दिवाळी साजरी करण्यात आली. संपूर्ण अयोध्या दिव्यांच्या रोषणाईत उजळून निघाली. श्रीरामचंद्र अयोध्येचे राजा झाले. तेव्हा राजदरबारात एक सभा भरली होती. सभेत सर्व देव गुरु उपस्थित होते. श्रीराम जास्त सामर्थ्यवान आहे की श्रीराम ना यांच्या नामाचा महिमा मोठा आहे अशी चर्चा राजदरबारात सुरू होती. नारद मुनींनी रामनामाचे नाव अधिक सामर्थ्यवान असल्याचे सांगितले. तेव्हा दरबारात बसलेल्या सर्वांनी श्रीराम शक्तिशाली आहे असे म्हटले. ही सर्व चर्चा सुरू असताना हनुमानजी अगदी शांत बसले होते. सभा संपल्यानंतर नारद मुनींनी हनुमानजींना सर्व ऋषींना नमस्कार करण्यास सांगितले, परंतु विश्वामित्र ऋषींना नाही. या संदर्भात हनुमानजींनी विचारले की विश्वामित्र ऋषींना नमस्कार का करू नये? तर नारदजी म्हणाले की विश्वामित्र हे पूर्वी राजा होते, त्यांची गणना ऋषीमध्ये होत नाही. नारदजींच्या म्हणण्यानुसार हनुमानजींनी सर्व ऋषीमुनींना नमस्कार केला आणि ऋषी विश्वामित्रांना सोडले. यावर विश्वामित्रांनी आपला अपमान समजून ते क्रोधित झाले आणि श्रीरामांना सांगितले की या चुकीची शिक्षा हनुमानाला मिळालीच पाहिजे. श्रीराम हे मोठ्या धर्म संकटात सापडले. ते आपल्या गुरुचे बोलणे टाळू शकले नाही. यानंतर श्रीरामांनी विश्वामित्र ऋषींची आज्ञा मानून हनुमानजींना मृत्युदंड देण्याचा निर्णय घेतला. हनुमानजींनी नारद मुनींना यावर उपाय विचारला.
तेव्हा नारद मुनी म्हणाले की तू रामनामाचा जप कर. हनुमानजींनी तसेच केले आणि रामनामाचा जप करू लागले. तेव्हा श्रीरामांनी हनुमानाकडे धनुष्यबाणातून बाण सोडले, पण श्रीरामाच्या एकाही बाणाचा हनुमानावर काहीच परिणाम झाला नाही. तेव्हा श्रीरामाने ब्रह्मांडातील सर्वात शक्तिशाली शस्त्र ब्रह्मास्त्र वापरले, परंतु त्याचाही हनुमानावर काहीच परिणाम झाला नाही. अशातच नारद मुनींनी मध्यस्थी करून ऋषी विश्वामित्रांना हनुमानजींना क्षमा करण्याची विनंती केली. त्यानंतर त्यांनी हनुमानजींना क्षमा केली आणि श्रीरामाला असा परमभक्त भेटण्याचा आनंद व्यक्त करत ते प्रसन्न झाले. जय श्रीराम. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.